मराठी नाटक, मालिका व चित्रपटात अशा तिन्ही क्षेत्रात काम करत प्रेक्षकांचे मनोरंजन करणारे अभिनेते म्हणजे prashant damle. Marathi नाटकातील त्यांनी केलेल्या अनेक विक्रमांमुळे prashant damle यांना नाटकाचे विक्रमादित्य म्हणून ओळखले जाते. मनोरंजन क्षेत्रातील अनेक कलाकार काही ना काही कारणांनी चर्चेत असतात. कधीकधी कलाकार हे त्यांच्या कामाव्यतिरिक्त इतर अनेक कारणांमुळे चर्चेत राहतात. पण prashant damle यांच्यासारखी व्यक्ती ही फक्त आणि फक्त त्यांच्या कामासाठीच ओळखली जाते. prashant damle यांची मराठी मनोरंजन सृष्टीतील कारकीर्द ही प्रदीर्घ आहे. गेले चाळीस वर्ष ते प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहेत. पण या काळात त्यांच्याबद्दल कोणतेच वादविवाद समोर आले नाहीत आणि यावरून त्यांना एक हटके प्रश्न विचारण्यात आला. prashant damle यांनी नुकतीच सोलसम विथ सारिका या नावाच्या एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी दामलेंना चाळीस वर्षांची तुमची प्रदीर्घ कारकीर्द आहे. या क्षेत्रातील मंडळींमध्ये वादविवाद, भांडणं किंवा अगदी अफेअर्स अशा गोष्टी होतात. पण prashant दामलेंच्या बाबतीत गेल्या चाळीस वर्षात कोणताही वादविवाद झालेला नाही, याचे कारण काय असा प्रश्न विचारण्यात आला. यावर prashant damle गमतीने याचा अर्थ तुम्हाला काही कळत नाही असं म्हणताच उपस्थितांमध्ये व प्रेक्षकांमध्ये एकच हशा पिकला. पुढे damle असे म्हणाले की मी जे जे काही करतो ते जगात जावं असं मला कधीच वाटत नाही. माझं काम जगात जायला पाहिजे. गंमत बाजूला ठेवूया, पण मी या इंडस्ट्रीत आल्यापासून इतकं काम करत आहे की कोणत्याही गोष्टीसाठी, अगदी अफेअरसाठी सुद्धा वेळ द्यावा लागतो असं एका लग्नानंतर माझ्या लक्षात आलं आहे. तो वेळ जर दिला नाही तर खूप फटके पडतात. त्यामुळे मी जर वेळ देऊ शकत नसेल तर मी अफेअर कसं करणार आणि अफेअर केलं तरी ते टिकणार कसं? कारण मला माझं नाटक टिकवायचं आहे, कारण त्यातच माझा आनंद आहे. यापुढे भांडणाविषयी damle असं म्हणाले की माझं कुणाशी भांडणही नाही, कारण मला जेव्हा संशय येतो की या व्यक्तीबरोबर आपलं जमत नाही तेव्हा मी त्याच्यापासून भांडण व्हायच्या आधीच बाजूला होतो, कारण ही इंडस्ट्री खूप छोटी आहे आणि कधीतरी मला त्याच्याबरोबर काम करावं लागेल याची मला खात्री आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.